नमस्कार. शहादा शहरातील महिलेच्या गळ्यातील मंगळपोत लांबवल्याच्या आला CCTV समोर. सर्वत्र चोरांचा सुळसुळाट. चोरीची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद. महिला वर्ग खरंच सुरक्षित आहेत का? शहादा शहरातील साईबाबा नगर भागातील दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 8:30 वाजच्या सुमारास एका किराणा दुकानात ग्राहक बनून आला आणि महिलेच्या गळ्यातील मंगळपोत चोरून घेऊन गेल्याची घटना किराणा दुकानात लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. सविस्तर वृत्त असे की शहादा शहरात साईबाबा नगर डोंगरगाव रोड येथे 8:30 वाजच्या दरम्यान एका किराणा दुकानाजवळ दोन तीन महिला उभ्या असतात. किराणा दुकान असल्याने एक मनुष्य तेथे येतो व मिनिटाचाही वेळ न लावता त्या दोन महिला उभ्या असलेल्या त्यातून एका महिलेच्या गळ्यातून मंगळपोत गळ्यातून ओढत तेथून पळ काढतो. तेथे उभ्या असलेल्या महिला आरडाओरड करतात, परंतु चोर तेथून क्षणाचाही विलंब न लावता पळण्यास सफल ठरतो. या घटनेमुळे महिला वर्ग खरंच सुरक्षित आहेत का व फार घाबरले असून त्या नागरिकांनी अनोळखी लोकांशी दूर राहावे असेच आता म्हणावे लागेल. या घटनेचा CCTV footage शहरात वाऱ्यासारखा पसरल्याने या घटनेची सर्वत्र चर्चेचा विषय तो बनला आहे. Satpuda 24साठी नितीन चावडे, शहादा.
अगं, गप्पा मारताय आला.
चुप चुप चुप, बोलू नका, बोलू नका.
त्यांनी कसं काय असं ओढलं?
किती डेंजर आहे बाई, बापरे.
काय?
काय बघताय?